भोसले, मंगेश खंडूजी गावडे, कविता चंद्रकांत आगोंडे, सुजाता ज्ञानेश्वर सुतार हे चार आपले उमेदवार आहेत. या चारही उमेदवारांना आपल्याला निवडून द्यायचं आहे ना. यांची निशाणी काय आहे? आणि एक छत्री आहे ना, मग छत्री विसरले कसे? छत्री विसरू नका, गडबड करू नका. आणि तीन धनुष्यबाण एक छत्री हे आपल्याला निवडून द्यायची आहे ना. या भागामध्ये पुनर्विकास करायचा आहे ना. हक्काची घरं आपल्याला पाहिजे, पक्की घरं पाहिजे, मालकी हक्काची पाहिजे. आणि म्हणून या भागातला विकास करायचा असेल तर काय पाहिजे? धनुष्यबाण. धनुष्यबाण आपल्या बाळासाहेबांची शान आहे ना, महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे ना. लाडक्या बहिणी इकडे आहेत. लाडक्या बहिणींना माझी म्हणजे विनंती आहे की जसं तुम्ही विधानसभेत चमत्कार घडवला तसाच चमत्कार पंधरा तारखेला घडवणार ना. आणि लाडकी बहीण योजना मी मुख्यमंत्री असताना सुरू केली ना. काही लोक कोर्टात गेले होते बंद पाडायला ना, पण पाडली का बंद? तुमचा भाऊ इकडे eknath shinde खमक्या होता म्हणून ते काही करू शकले नाही. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो, लाडकी बहीण योजना कधीही
आणि लाडके भाऊही आहेत तिकडे. लाडक्या भावांनाही विनंती आहे, सगळ्यांनी मिळून आपल्याला परिवर्तन घडवायचं आहे, नव्या मुंबईचा विकास करायचा आहे, नवं सरकार इकडे आणायचं आहे, नवीन सगळं करायचं आहे, इथला विकास करायचा आहे, आपल्या मुलाबाळांचं भवितव्य घडवायचं आहे. या ठिकाणी जे जे काही प्रश्न आहेत ते सोडवायचे आहेत. मग त्यासाठी कोण पाहिजे? इतके वर्ष ज्यांनी इकडे सत्ता होती त्यांनी काय केलं? बदलायचं आहे ना. फक्त आणि फक्त त्यांनी विकास लोकांचा नाही, स्वतःचा विकास केला. स्वार्थासाठी जे येतात त्यांना कुठं पाठवायचं? घरी बसवायचं. आणि म्हणून काम करणाऱ्यांच्या मागे उभं राहा. काम करणारं या ठिकाणी गेल्या अडीच वर्षात मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत किती काय काय निर्णय घेतले आपल्याला माहीत आहे. त्यामुळे eknath shinde दिलेला शब्द पाळतो ना. आणि त्यामुळे मी तुम्हाला विनंती करायला आलोय, इथं जे जे काही प्रश्न आहेत इथं कुठले महत्वाचे पुनर्विकास
करायला आलोय. इथं जे जे काही प्रश्न आहेत ते कुठले महत्वाचे, पुनर्विकास प्रकल्प मार्गी लावण्याचं काम हा eknath shinde केल्याशिवाय राहणार नाही. बघा समोर सुरू आहे.
असे सगळे प्रकल्प सगळे प्रकल्प मार्गी लावण्याचं काम आपण करू. गरजेपोटी बांधलेली घरं आपण नियमित केलेली आहेत, रेग्युलाइज केलेली आहेत. मुंबईमध्ये ओशी देण्याचा निर्णय घेतला आहे, मुंबईमध्ये पागडी मुक्त करण्याचा निर्णय घेतला आहे. इथं देखील ओशी देण्याचा निर्णय तुम्हाला या ठिकाणी मुंबईप्रमाणे, ठाण्याप्रमाणे जे जे निर्णय आहेत ते इथं लागू करू. बरोबर आहे. आणि काय पाहिजे? रस्ते चांगले पाहिजेत, दिवाबत्ती पाहिजे, उद्यान पाहिजे, मैदान पाहिजे, आरोग्य सुविधा पाहिजे, हॉस्पिटल पाहिजे, शाळा चांगल्या पाहिजे, बरोबर?
आणि मुलांसाठी श- श- कामासाठी बी.
मुलांना रोजगार पाहिजे.
विरुद्ध हे जे लोक आपले सेवक आहेत, काही लोक काय समजतात, नव्या मुंबईचे आम्ही मालक आहोत आणि तुम्हाला सेवक समजतात, नोकर समजतात. तुम्ही काय नोकर आहे? जनता जनार्दन मालक आहे, तुम्ही मालक आहे, आम्ही सेवक आहोत. आणि म्हणून हे तुम्हाला येत्या निवडणुकीत दाखवून द्यायचं आहे की जनता जनार्दन जे ठरवतो तेच होतं. आणि म्हणून जी अनेक वर्षाची जी काही परंपरा आहे, मक्तेदारी आहे, या ठिकाणी ती आपल्याला बदलायची आहे, संपुष्टात आणायची आहे ना. मग एक दिलाने मतदान करणार पंधरा तारखेला धनुष्यबाण आणि छत्री. एक छत्री आमच्या ताई याची आहे. गावडे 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 बघा, चांगला माणूस. याला छत्री कशी आली? बर बर, या या. पण छत्री छत्री पण ठीक आहे सावलीसाठी,
पण छत्री छत्री पण ठीक आहे सावलीसाठी, उन्हासाठी, पावसासाठी काम येते, त्यामुळे कामाला येणार मग. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढं सांगतो, इथं सर्व भूमिपुत्रांना न्याय मिळेल. या ठिकाणी जे जे लोक राहतात त्या सगळ्यांना कंडोनियमचा निर्णय आपण घेतला, विकासाचा आपण निर्णय घेतला, कधी झाले नाही तेवढे निर्णय घेतल्या आणि या लाडक्या बहिणीने वापस घेतलाय म्हणून छत्री गेले तिकडं. तर लाडक्या बहिणीचं मी अभिनंदन करतो. धनुष्यबाण भेटलेला असताना माघार घेतली, एवढं मोठं मन लागतं. आणि बचत गटात तुम्हाला आता सांगतो, बचत गट जसं ग्रामीण भागामध्ये आपण फंड देतो ना, रिव्हॉल्विंग फंड, तसा महापालिकेत पण आपण चालू करतोय. आणि महापालिकेमध्ये देखील एन यू एल एमच्या माध्यमातून आपण फंड चालू करतोय. त्यामुळे शहरी भागातले बचत गट मजबूत
आहे. ग्राम विकास सारखा नगर विकास मध्ये पण आपले बचत गट मजबूत करण्याचा निर्णय आपण घेतलाय, त्याचाही फायदा आपल्याला होईल. मी फक्त एवढंच सांगतो, एवढ्या सगळ्या महिला ज्या आहेत, मी सगळीकडे पाहतो की प्रत्येक सभेत, प्रत्येक चौकात, प्रत्येक रोड शो मध्ये माझ्या लाडक्या बहिणी मोठ्या प्रमाणावर येतात आणि म्हणून लाडक्या बहिणी महिला ज्याच्या पाठीशी त्याचा मतपेटीत नंबर पहिला, ज्याच्या मागे महिला त्याचा मतपेटीत नंबर आणणार ना. त्यांचा भाऊ बोलून गेला आणि तुम्ही विसरणार असं नाही ना. पंधरा तारखेला धनुष्यबाण आणि छत्रीवर बटन दाबा आणि अठरा तारखेला विजयाचा गुलाल आणि फटाके या ठिकाणी फोडा, अशा प्रकारचं आवाहन करतो आणि पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रगति की रिवायात जानम देखे यानी।